श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः.
श्री गुरुचरित्रातील एका खूप महत्वाच्या अध्यायावर बोलणार आहोत.
हो, चौदावा अध्याय.
बरोबर, चौदावा अध्याय.
यातली कथा खूप म्हणजे खूपच प्रभावी आहे.
हो ना, श्री नृसिंह सरस्वती आणि सायंदेव नावाचा त्यांचा भक्त.
अगदी. आणि एका मोठ्या संकटातून, म्हणजे एका यवन राजाच्या धोक्यातून गुरु त्याला कसे वाचवतात हे यात सांगितलं आहे.
यातून गुरूंच्या कृपेचं आणि अ, श्रद्धेचं सामर्थ्य किती आहे हे दिसतं.
आपण अर्थातच श्री गुरुचरित्रातील अध्याय चौदा याच मूळ ग्रंथावर आधारित बोलणार आहोत.
आणि आपलं ध्येय हेच आहे की गुरुभक्तीची ताकद, संकटात मिळणारं संरक्षण हे सगळं कसं या अध्यायात वर्णन केलंय ते समजून घेणं.
हम्म तर सुरुवात होते सायंदेव नावाच्या ब्राह्मणापासून.
त्याची भक्ती खूप होती असं म्हणतात.
हो, अत्यंत निस्सीम. त्याची सेवा, त्याची पूजा सगळं अगदी मनोभावे. त्यामुळे श्री नृसिंह सरस्वती त्याच्यावर प्रसन्न होते.
आणि तो गुरूंकडे काहीतरी मागतो ना, स्वतःसाठी आणि
हो, तो फक्त स्वतःसाठी नाही तर आपल्या पूर्ण वंश परंपरेसाठी भक्ती, सुख आणि शेवटी सद्गती मिळावी असं मागणं मागतो.
पण मग एक अडचण येते त्याच्यासमोर.
हो, मोठी अडचण. त्याला एका यवन राजाकडे, म्हणजे तत्कालीन परकीय शासकाकडे बोलावलं जातं.
आणि तो राजा काही साधासुधा नसतो.
नाही, अजिबात नाही. त्याचं वर्णन क्रूर असं केलं आहे. तो दरवर्षी ब्राह्मणांना मारतो किंवा छळतो अशी त्याची ख्याती होती. त्यामुळे सायंदेव स्वाभाविकपणे घाबरतो.
त्याला वाटतं की आता आपलं काय खरं नाही, जीवाला धोका आहे.
अगदी. तो म्हणतो सुद्धा, जातांत या जवळी आपण निश्चये घेईल माझा प्राण. म्हणजे तिथे गेलो की हा माझा जीव घेणारच.
पण त्याचवेळी त्याची श्रद्धा पण दिसते.
हो, लगेच तो म्हणतो, भेटी जाहली तुमचे चरण, मरण कैंचे आपणासी. म्हणजे तुमचं दर्शन झालं आता, मला मरणाची भीती नाही.
काय जबरदस्त विश्वास. मग गुरु काय करतात?
गुरु त्याला नुसतं धीर देत नाहीत, ते प्रत्यक्ष कृती करतात.
म्हणजे?
ते सायंदेवच्या डोक्यावर हात ठेवतात, त्याला अभयंकर म्हणतात, म्हणजे भय दूर करणारा हात, आणि सांगतात, भीती सोडून जा त्या राजाकडे.
अच्छा.
आणि नुसतं जा म्हणून सांगत नाहीत, तर आश्वासन देतात की तो राजा उलट खुश होईल आणि तुला सन्मानाने परत माझ्याकडे पाठवेल.
हां. अरे वा.
आणि अजून एक महत्वाची गोष्ट, ते वचन देतात की तू परत येईपर्यंत आम्ही इथेच थांबून आहोत.
स्वतः थांबण्याचं वचन. यातून गुरूंची आपल्या भक्ताबद्दलची काळजी दिसते, नाही का?
अगदी. अपार करुणा आहे ही. नुसतं मार्गदर्शन नाही तर प्रत्यक्ष आधार. आणि त्यांनी फक्त त्यावेळचं संकट नाही टाळलं.
अजून काही आशीर्वाद दिला का?
हो, त्याच्या पूर्ण वंशाला आशीर्वाद दिला की तुझ्या वंशामध्ये भक्ती, सुख, समृद्धी, चांगली मुलं-बाळं, आरोग्य, दीर्घायुष्य हे सगळं नांदेल.
खूपच मोठा आशीर्वाद आहे हा. बरं, मग सायंदेव जातो राजाकडे, तिथे काय घडतं?
सुरुवातीला तर वर्णन असं आहे की राजा खूप म्हणजे खूपच रागात होता.
हं.
कालांतक यम जैसा, म्हणजे जणू काळच समोर उभा आहे.
बापरे.
तो रागाने सायंदेवकडे बघून आत निघून जातो सायंदेव बाहेर उभा राहून मनातल्या मनात गुरूंचं स्मरण करतो.
आणि मग चमत्कार घडतो.
अगदी. राजा आत जातो आणि त्याला एकदम त्रास व्हायला लागतो. छातीत जळजळ म्हणजे हृदयज्वाळा.
अच्छा.
आणि त्याला असं वाटतं की हा बाहेर उभा असलेला ब्राह्मण शस्त्रांनी आपल्यावर वार करतोय, आपले अवयव तोडतोय.
काय सांगताय? म्हणजे प्रत्यक्ष काही न करताच?
हो, केवळ गुरुस्मरणामुळे. राजा इतका घाबरतो की तो धावत बाहेर येतो.
आणि?
आणि सायंदेवच्या पाया पडतो, त्याला स्वामी म्हणतो.
काय, राजा ब्राह्मणाच्या पाया पडतो?
हो, आणि त्याला लगेच चांगली वस्त्र, अलंकार वगैरे देऊन सन्मानाने परत पाठवून देतो.
हे तर अद्भुत आहे.
यातून ग्रंथकार हेच सांगतात की ज्याच्यावर गुरूंची कृपा आहे त्याला क्रूर राजा काय किंवा प्रत्यक्ष काळ आला तरी त्याचं भय उरत नाही.
जसं ते उदाहरण देतात ना, अग्नी, गरुड, सर्प.
बरोबर. अग्नी पाण्याला जाळू शकत नाही, गरुडाच्या पिल्लांना साप गिळू शकत नाही, तसंच हे आहे.
मग सायंदेव परत येतो गुरूंकडे.
हो, आनंदाने, कृतज्ञतेने येतो. सगळं सविस्तर सांगतो. गुरु खुश होतात.
आणि मग गुरु पुढे काय करायचं ठरवतात?
ते सांगतात की आता दक्षिणेकडे तीर्थयात्रेला जायचा विचार आहे, श्रीशैल्य आणि वैजनाथ क्षेत्राकडे.
सायंदेव पण येतो म्हणतो का?
हो, तो विनंती करतो की मला पण सोबत येऊ द्या. पण गुरु त्याला सांगतात की तू तुझ्या गावी जा आणि सुखाने राहा.
त्याला थांबायला सांगतात.
हो, पण असं नाही की कायमचं. ते म्हणतात संवत्सरी पंचदशीन, म्हणजे साधारण पंधरा वर्षांनी आपण पुन्हा भेटू, असं आश्वासन देतात.
अच्छा, म्हणजे पुन्हा भेटायचं वचन देतात.
हो, आणि मग गुरु आपल्या शिष्यांसोबत वैजनाथकडे निघून जातात आणि तिथे गुप्त रूपात राहू लागतात, असं वर्णन आहे पुढे.
तर या अध्यायाचा सार काय? काय शिकायला मिळतं आपल्याला?
स्पष्ट आहे की गुरूंवरची अढळ श्रद्धा, पूर्ण शरणागती भक्ताला मोठ्या संकटातून वाचवतेच, पण त्याला आशीर्वाद पण मिळवून देते. सायंदेवचं उदाहरण हेच दाखवतं.
अगदी खरंय. ऐहिक आणि पारमार्थिक दोन्ही लाभ होतात.
आणि हे आपल्याला काही विचार करायला लावतं.
जसं की?
एक म्हणजे गुरु वैजनाथला जाऊन गुप्त का झाले असावेत? त्यांचं ते गुप्त होणं त्यामागे काय कारण असेल?
हम्म, हा एक प्रश्न आहेच.
आणि दुसरा, आपल्या रोजच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी, भीती, संकटं यांच्यावर मात करण्यासाठी श्रद्धा किती महत्वाची आहे, सायंदेवच्या कथेमधून आपल्याला काय प्रेरणा मिळते, यावर आपण विचार करू शकतो.
नक्कीच. श्रद्धेच्या भूमिकेवर विचार करायला लावणारा हा अध्याय आहे.